तरुण हा खूप मितभाषी पण मनमिळाऊ स्वभावाचा होता. त्याने एका खाजगी कंपनीत नोकरी केली होती, पण पगार इतका कमी होता की कुटुंब चालवणं अवघड झालं होतं. त्याची बायको मिनल आणि लहान मुलगी असा त्याचा छोटासा संसार होता. मिनल गृहिणी होती, पण ती हुशार आणि समंजस होती. ती नेहमीच तरुणची काळजी घेत असे. तरुणच्या मनात मात्र एक वेगळा संघर्ष सुरू होता. रोजच्या खर्चासाठी पैसे पुरवताना महिना अखेर काही शिल्लक राहत नसे. अशा स्थितीत त्याचा आत्मविश्वास ढासळत चालला होता. तो आपल्या अडचणी मिनलला सांगत नव्हता, पण मिनलला त्याच्या चेहऱ्यावरचं ओझं जाणवत होतं. एक दिवस मिनलने घरातील खर्चाचे हिशोब पाहिले आणि लक्षात आलं की तरुणला आर्थिक ताण खूप वाढलाय. ती विचार करू लागली की कसा तरुणला आधार देता येईल. ती गृहिणी असली तरी शिकलेली होती. तिला काहीतरी करायचं होतं. त्या रात्री मिनलने एक निर्णय घेतला. ती काहीतरी नवीन सुरुवात करण्याचा विचार करत होती, पण त्याबद्दल तिने तरुणला काहीही सांगितले नाही. मिनलला कळत होतं की ती घरबसल्या काहीतरी करू शकते. तिला स्वयंपाकाची आवड होती आणि ती विविध पदार्थ तयार करण्यात पारंगत होती. तिने ठरवलं की ती घरच्या घरी पदार्थ तयार करून विक्रीसाठी सुरुवात करेल. सुरुवातीला तिने आपल्या मैत्रिणी आणि शेजाऱ्यांशी बोलून ऑर्डर घेण्याचा प्रयत्न केला. तिने काही लाडू, चिवडा आणि इतर पदार्थ बनवले. तिच्या पदार्थांना चांगला प्रतिसाद मिळू लागला. मिनलच्या मेहनतीने आणि सर्जनशीलतेने तरुणचंही लक्ष वेधलं. तरुणला मिनलच्या या उपक्रमाचं कौतुक वाटलं, पण तो काळजीत होता. त्याला वाटत होतं की मिनलचं हे काम खूप कष्टदायक आहे आणि त्यातून फारसा फायदा होणार नाही. पण मिनलने धीर सोडला नाही. तिने आपल्या ग्राहकांशी संपर्क वाढवला आणि व्यवसायासाठी socialmedia चा वापर सुरू केला. हळूहळू ऑर्डर्स वाढू लागल्या. लोकांना तिच्या पदार्थाचा स्वाद आवडत होता. या यशामुळे तरुणही तिच्या कामात सामील झाला. त्याने मिनलसाठी मॅनेजमेंट आणि वितरणाची जबाबदारी घेतली. एका मोठ्या कॅटरिंग कंपनीने मिनलला संपर्क केला आणि तिच्या पदार्थासाठी मोठी ऑर्डर दिली. मात्र ती ऑर्डर पूर्ण करण्यासाठी लागणारा कच्चा माल आणि संसाधने त्यांच्याकडे नव्हती आणि त्यांच्यासमोर मोठं आव्हान उभं राहिलं होतं. तरुण आणि मिनल यांनी हा मोठा निर्णय घेतला की आपल्या थोड्या बचतीतून हा प्रकल्प पूर्ण करायचा. त्यांनी मेहनत केली आणि वेळेत ऑर्डर पूर्ण केली. त्या कंपनीने त्यांच्या पदार्थाची गुणवत्ता पाहून त्यांचं भरपूर कौतुक केलं. यानंतर त्यांना मोठमोठ्या ग्राहकांकडून ऑर्डर मिळायला सुरुवात झाली. तरुण आणि मिनल यांनी मिळून व्यवसाय विस्तारला. त्यांनी स्वतःचा एक छोटासा किचन सेटअप उभारला. या यशामुळे तरुणने आपली नोकरी सोडली आणि पूर्ण वेळ व्यवसायावर लक्ष केंद्रित केलं.
हळूहळू त्यांचा व्यवसाय एका ब्रँडमध्ये रूपांतरित झाला. मिनलने मिनल्स किचन या नावाने व्यवसाय सुरू केला. त्यांच्या व्यवसायाला देशभरातून मागणी येऊ लागली. एका मोठ्या पुरस्कार सोहळ्यात त्यांना बेस्ट होम ग्रोन ब्रँड या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. यामुळे त्यांच्या व्यवसायाला आंतरराष्ट्रीय पातळीवर ओळख मिळाली. तरुण आणि मिनल यांच्या जीवनकथेने शिकवलं की प्रेम, विश्वास आणि एकमेकांची साथ असली की कोणतीही अडचण पार करता येते. त्यांनी आर्थिक संकटावर मात करून एक यशस्वी व्यवसाय उभा केला. ही कथा प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे, कारण ती शिकवते की संघर्षातही मार्ग असतो, फक्त जिद्द आणि मेहनतीची गरज असते. Thank you. तुम्हाला आजची गोष्ट कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा अनेक गोष्टी ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.